सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर निवडणूक लढवत आहेत आणि त्यांच्या विरोधामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीनं भाजपाने लिंगायत म्हणून जो गुरु जे गुरु आम्हाला दिलेले आहेत, खरं तर ते लिंगायत धर्मगुरू स्वतःला लिंगायत समजत नाहीत. मुळात ते वैदिक व्यवस्थेचे घटक आहेत असं त्यांचं म्हणणं आहे की आम्ही सनातन आहोत, आम्ही वैदिक आहोत. जर ते सनातन आहेत, जर ते वैदिक आहेत, जर ते हिंदू व्यवस्थेचे भाग आहेत, तर मग ते लिंगायत कसे, हा एक माझा त्यांना प्रश्न आहे. कारण बाराव्या शतकामध्ये विश्वगुरू महात्मा बसवण्णांनी स्वतंत्र असा लिंगायत नावाचा धर्म स्थापित केला. वैदिक व्यवस्थेला, वर्णव्यवस्थेला, मनुवादी व्यवस्थेला, जात व्यवस्थेला बाजूला टाकून समतेच्या आधारावरती बसवण्णांनी धर्म दिला आणि त्या अनुषंगानं धर्म, धर्माचं साहित्य, वचन साहित्य, तीर्थक्षेत्र, प्रेरणास्थळं, बलस्थानं ही सगळी वेगळी आहेत. आणि असं असताना भारतीय जनता पार्टी लिंगायत धर्माला मान्यता देत नाही. अमित शहांनी स्वतः येऊन बसव कल्याणला डिक्लेअर केलं की आम्ही लिंगायत धर्माला मान्यता देणार नाही, लिंगायत हा स्वतंत्र धर्म नाही, आणि काँग्रेसने मान्यता काढून घेतलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये जिथं भारतीय जनता पार्टी लिंगायत धर्माला मान्यता द्यायला तयार नाही आणि मायनॉरिटी स्टेटस द्यायला तयार नाही, तिथं तेच भारतीय जनता पार्टी महाराजांना लिंगायत म्हणून प्रोड्यूस करते, प्रेझेंट करते आहे. म्हणजे ही लिंगायताची सगळ्यात मोठी फसवणूक आहे. ही महात्मा बसवण्णांच्या विचाराची फसवणूक आहे असं मी समजतो. आणि त्याचबरोबर ही संविधानाची देखील फसवणूक आहे. कारण एकीकडं पूज्य महाराजांच्या मठामध्ये शेड्यूल कास्टच्या लोकांना, अस्पृश्य लोकांना, उपेक्षित वंचित लोकांना मठामध्ये फारसं वावरू दिलं जात नाही. आता हे खाजगीत अक्कलकोटमध्ये गेल्यानंतर, गौडगावला गेल्यानंतर तुमच्या सगळ्या गोष्टी लक्षात येतील. तिथल्या सगळ्या लोकांकडनं तुम्ही चर्चा केली तर ह्या गोष्टी लक्षात येतील की सवळं ववळं पाळणारे आणि अस्पृश्यता पाळणारे, वैदिक व्यवस्थेचं समर्थन करणारे, अंधश्रद्धेचं समर्थन करणारे आणि जन्माने आणि जातीने उच्चवर्गीय आहोत ही भावना रुजवणारे महाराज हे आरक्षित वर्गातून लोकसभेची निवडणूक लढवत आहेत. ही खूप मोठी विसंगती आहे असं मी समजतो. आणि म्हणून जे मनुवादी व्यवस्थेचं समर्थन करतात ते संविधानाचे विरोधक आहेत. आणि म्हणून संविधान विरोधी आणि बसवविरोधी आणि लिंगायत अनुयायांच्या विरोधात असणारी ही व्यक्ती आमचा प्रतिनिधी होऊ शकत नाही. आणि म्हणून लिंगायत चळवळीतला एक कार्यकर्ता आहे ना, त्यांना माझं आव्हान आहे, श्रद्धेय बाळासाहेबांच्या पाठीशी महात्मा बसवण्णांच्या विचाराला मानणारा वर्गाने उभं राहावं आणि एक नवा संदेश या सोलापुरातनं द्यावा.